ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आज सकाळचं वातावरण तुम्ही पाहू शकतात, बिलकुलही आज आभाळ बिभाळ काही नाही आणि आज आहे गुरुवार. तर गुरुवारचं आज सकाळी 7 वाजल्यापासून दिवसभराचं आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी उठल्याच्या नंतर सर्वात आधी मी पोर्च हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, कारण की प्रत्येकजण हवेशीर दारामध्ये बसतात त्यामुळं. आणि आपलं हे तुळशीचं झाड पाहू शकता किती मोठं झालेलं आहे. तर आपल्याला सकाळचा चहा बनवायला टाकलाय आणि दूध गरम करायला ठेवलंय. ओमला तू दूध प्यायचंय ना?
नाही.
नाही? का रे?
नाही.
चहा प्यायचा होय?
फोन बघायचं.
फोन बघायचा?
हा,
बरं, दूध देते आज वर, नंतर चहा. तर चहा. तर शहरामध्ये फक्त शेपूचीच भाजी भेटते आणि आंबट चुक्याची भाजी भेटत नाही. तर गावाकडच्या पद्धतीने आपण येथे भाजी बनवणार आहोत आणि इकडे चांगल्या प्रकारे चहा उकळलेला आहे. तर सर्वांना आता आपण चहा देऊया. तर गाडी धुवायला चांगला 1 घंटा गेला, कारण की पावसामुळं इतकी घाण झालेली होती आणि एकदम आता क्लीन केलेली आहे आता एवढ्यात. आणि तिकडं पहा राधा आणि त्या आता काय टाकलंय गाईला आणि त्यांना. तर गाईला आता सकाळ सकाळ टाकलेलं आहे खायला. तर तुम्ही पाहू शकतात.
अरे ही काय राहण्यासारखी परिस्थिती.
तर आम्ही इथं राहत नाही त्यामुळं इतका घास उगलेला आहे आणि इथलं गवत आता पूर्ण आपण इथलं काढलेलं आहे. आणि इथं आपल्या कुंभारी चूल आणलेली आहे, ती बाहेर मांडली आणि पाणी तापायला ठेवले, कारण की पावसाचे दिवस आहेत. तर आता लाईट नाही, त्यामुळं आपण इथं सर्वांसाठी पाणी तापायला ठेवलेलं आहे. सकाळी सगळ्यांना आंघोळ्या करण्यासाठी आपण चूल पेटलेली आहे आणि इतके लाकडं विजतात ना बार बार, मग पाणी आता काही गरम करायला ठेवलेलं आहे. काहींच्या आंघोळ्या झालेल्या आहेत आणि इतकं गवत उगलेलं आहे. हे पूर्ण गवत आपल्याला आज काढायचं आहे. इथलं तर आज आपण काढलेलं आहे, तर इकडं पण साफ करायचं आहे. आणि इकडं आपल्या राधा आणि त्या बांधित असतो आपण, इकडं पण साफ करून घ्यायचं आहे. आणि
आणि इकडं नाही झालं तर कमीत कमी हे असं एवढं तरी काढावं लागेल आता.
हां, कारण की आता पावसाच्या दिवसामध्ये डेंग्यूचे मच्छर असतात, त्यामुळं मग आपल्याला ही पूर्ण साफसफाई करून घ्यायची. घरातले कामं जेव्हा पूर्ण आवरतील त्यावेळेस आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आपलं हे लिंबाचं झाड पहा किती मोठं आहे. म्हणजे आम्ही इथं राहायला आलतो त्यावेळेस हे झाड लावलेलं आहे आणि खूप मोठं झाले आता 2-3 वर्षामध्ये. इथं आपण मुलांसाठी झोका बी बांधलेला होता, परंतु ते दावं तुटलं, त्यामुळं मग तो सोडून टाकलं ते. तर इकडं आंब्याचे झाडं आहेत पहा, याला उन्हाळ्यामध्ये इतक्या कैऱ्या लागल्या होत्या. आणि इकडं हे नारळीचं झाड आहे, फळं बी लागलेले आहेत. तर अशा पद्धतीचं सकाळचं हे वातावरण आहे. आपलं हे पाठीमागचं जुनं घर आणि इकडं गुरांसाठी ही पडी आहे.
तर आपल्याला शेपू चुक्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी शेपू आणि चुका पूर्ण कापून घेतलेला आहे. त्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. तर आपण यामध्ये पाणी टाकूया आणि शिजायला ठेवूया ही भाजी. तर भाजी शिजण्यासाठी आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं टाकूया. पाणी काय जास्त टाकण्याची जरूरत नाही आणि लवकर शिजेल. मग आपल्याला पाणी यासाठी टाकायचं आहे की इथे आपल्याला ही डाळ आहे ती शिजली पाहिजे, त्यामुळे यामध्ये पाणी टाकणार आहोत. नाहीतर ह्या भाजीला पाणी सुटतं गरम झाल्याच्या नंतर. तर ह्या डाळीसाठी आपण पाणी शिजायला टाकलेलं आहे आणि आपल्याला थोडासा रस्सा बनवायचा आहे, त्यामुळं मग अर्धा ग्लास आपण पाणी टाकलेलं आहे. तर सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि सर्वांचं चहा पाणी झालेलं आहे. तर आपल्याला शेपचुक्याची भाजी बनवायची आहे. तर शेपचुक्याची भाजी आपण शिजायला इकडे ठेवूया आणि तोपर्यंत आपण भाकरी बी करून घेऊया. तोपर्यंत आपली भाजीही शिजेल आणि सकाळचा स्वयंपाकही होईल. आणि आज सकाळी 7 वाजल्यापासून पूर्ण दिवसभराचं जेवढं रुटीन असेल आणि जसं असेल तसंच मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तर आपण आता शेगडीवरती भाजी शिजायला ठेवूया. 15-20 मिनिटांमध्ये भाजी शिजेल. तर यावरती आपण आता झाकण ठेवूया, म्हणजे लवकर शिजेल. ओम काय करतो बाळा? ऐ ओम आता अभ्यासाला बसला सकाळ सकाळ. अभ्यास करतोय नाही? आणि इकडं पहा सर्वांना कामाला लावलंय शेंगा
तिकडं बघा नाही मी.
बॉस मी बॉस आहे मला सगळ्याचा.
फोडायला. सगळ्याला म्हणलं थोडं थोडं काम लवकर होईल म्हणजे, हाय की नाही? दादा पण शेंगा फोडू लागते तर.
आता दादाला काय बाबा सांगतात ते काम करायचे.
दादा
आणि इकडं आक्का पण फोडते. आता थंडी आहे त्यामुळे आक्काने शर्ट घातलाय.
सासूनाला लय थंडी वाजती, लय सुकर बिजल्या, एकाच खानदानीच्या आणलेल्या आता बडे बडे बडे.
मग आम्ही बडे पार्टी, बडे पार्टी.
आकाच्या सासूपासून आमच्या घरात बाप्पा बड्याचीच माया आल्या सगळ्या.
पावसाचे दिवस चालू आहे, त्यामुळं मग सकाळ सकाळी इतकी थंड हवा सुटते ना, त्यामुळं मग शर्ट घातला. यांना थंडी वाजत नाही. ह्या सकाळी म्हणजे रात्रभर बाहेर हवाला झोपल्या होत्या आणि त्यांना सर्दी झाली कळण मग मग म्हणत्यान की खरंच ना लय गार हवा होती.
आम्हाला वाजत नाही, आम्ही पाखऱ्याची खानदान आहे.
चला आपण आता
मी पाखऱ्याची खानदान आहे, तुमच्यासारखी बड्याची खानदान नाही आहे की थंडी वाजन म्हणून.
आम्हाला वाजती थंडी बाई.
हा धरू.
तर बच्चे पार्टी आता अभ्यास करते.
हो, माझी आंघोळ झाली, तू बी आंघोळ कर, मग दुपारी गावात जाऊन केस कमी करून येऊ आपण.
ए रुक्मी, उलशा अजून शेंगा दे थोड्या.
बर.
थोड्या नाही, बऱ्याच आण, ते कुट करून ठेवा लागेल.
तर शेपू चुक्याची भाजी बनवण्यासाठी एवढे काय साहित्य लागत नाहीत, कारण की यामध्ये फक्त हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जिरे एवढ्या 2-4 वस्तू लागतात. आणि आपण मिक्सरमध्ये बारीक न करता आपण येथे वरवंट्या पाट्यावरच आपण बारीक करून घेणार आहोत, कारण की वरवंट्या पाट्यावर ही वेगळी चव लागते. त्यामुळं आपण आता येथे पारंपरिक पद्धतीने जशी भाजी बनवली जायची तशाच पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. आणि यामध्ये काही शेंगदाणे पण घालणार आहोत, कारण की भाजीमध्ये दाटसरपणा येण्यासाठी. तर आपण आता चला बारीक करून घेऊया.
तर गावाकडे आल्याच्या नंतर आम्ही मिक्सरचा हा वापर बिलकुलही करत नाही. वरवंट्या पाट्यावरच आपण कोणतेही मसाले असेल तर आम्ही बारीक करून घेत असतो, कारण की याची टेस्ट ही वेगळीच असते त्यामुळं, आणि सवय नसते त्यामुळं हाताची खूपच आग होते मिरचीमुळं. तर अशा पद्धतीने आज आपण वाटण बारीक करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. तर आपल्याला 10 ते 15 मिनटं हे वाटण बारीक करण्यासाठी गेलेलं आहे. मिक्सरमध्ये एकदम 2 मिनटामध्ये आपलं वाटण तयार होतं, परंतु असं जर वाटलं तर आपल्याला जास्त वेळ बी लागतो. तर आपलं हे वाटण वाटून झालेलं आहे आणि वरवंटा पाटा सुरुवातीला मी चांगल्या पाण्याने धुवून घेतलेला होता, त्यामुळं साईडला पाणी पडलेलं दिसत आहे. तर आपली आता भाजी शिजलेली आहे, फोडणीला टाकूया आपण आता. तर आपल्या भाजीला दाटसरपणा येण्यासाठी तर येथे आपण 2 ते 3 चम्मच बेसन पीठ टाकलेलं आहे. पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं, यामध्ये बिलकुलही गाठी राहिल्या नाही पाहिजे. तर पूर्ण असं चम्मचने हलवून घ्यायचं. तर आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी 2 चम्मच आपण तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण 1 चम्मच जिरा टाकूया. तर जिरा आपल्याला चांगला फुलून द्यायचा आहे. तर यामध्ये आपण आता थोडीशी हल्दी पावडर टाकूया. तर हे वाटण आपण ठोसर असं बारीक करून घेतलेलं आहे, ते टाकूया आपण आता तेलामध्ये. साईडला आपण हे कढीसाठी वाटण वाटून घेतलेलं आहे, तर आपण आता हे वाटण परतून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं. तर भाजी मी फोडणीला टाकते, वैष्णवी बोलली, तर चालू आहे तिचं आता. तर फ्राय झालं की लगेच आपल्याला यामध्ये भाजी टाकून घ्यायची. तर शेंगदाणे आपण आता चांगले परतून घेतलेले आहेत आणि इथे आपण भाजी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे पूर्ण. तर आपण आता या कढईमध्ये टाकूया. आणि आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी टाकायचं. तर आपल्याला थोडीशीच भाजी बनवायची आहे, त्यामुळे आपण आता जास्त काय पाणी टाकणार नाही यामध्ये. तर फक्त हे ताटच हिसवून टाकूया आपण आणि एवढीच भाजी बनवायची आहे आणि चांगली उकळी येऊन द्यायची याला. तर आपण आता चवीनुसार यामध्ये मीठ घालूया आणि भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची 5-10 मिनटं, मग आपली भाजी तयार होईल. गावाकडच्या पद्धतीने आपण अशा पद्धतीने भाजी बनवलेली आहे.
तर 10 ते 15 मिनटं उकळी येऊन देऊया. तर आपली शेपूचुक्याची भाजी बनवून तयार झालेली आहे आणि त्या भाजीसोबत बाजरीच्या भाकरी छान लागतात, त्यामुळं येथे मी बाहेर कुंभारी चूल मांडलेली आहे. तर या चुलीवरती आपल्याला बाजरीच्या भाकरी करायच्या आहेत. तर सकाळीच हे गवत उपटून घेतलेलं आहे, ते ओढून घेते आणि त्यानंतर मग इथली पूर्णपणे साफसफाई करून घेते. आणि साफसफाई केल्याच्या नंतर मग इथं आपल्याला बाजरीच्या भाकरी चुलीवरती बनवायच्या आहेत. आणि पावसाचे दिवस आहेत त्यामुळं चिखल बी झालेला आहे. तर थोडंसं मी आता साफसफाई करून घेते आणि त्यानंतर मग आपल्याला बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहेत. आता शक्यतो आता चुलीवरती कोणीही स्वयंपाक बनवत नाही, प्रत्येकजण हे गॅसवरती स्वयंपाक बनवतात. आणि आमची कुंभारी चूल आहे, कुठेही आपण उचलून मांडू शकतो. आणि मी आल्याच्या नंतरच ही कुंभारी चूल मी बाहेर काढत असते स्वयंपाकासाठी. तर आपल्याला सगळ्यांनाच चुलीवरच्याच भाकरी खायच्या आहेत, कारण की त्या भाजीसोबत भाकरी छान लागतात त्यामुळं. तर मला येथे साफसफाई करायला 1 घंटा गेलेला आहे आणि पूर्ण साफसफाई करायची झाल्याच्या नंतरच आपण येथे स्वयंपाक बनवणार आहोत, कारण की इथे स्वयंपाक पाठीमागं कोणी बनवत नाही, झाडांचं खूप सारा गवत होतं इथे. तर चला आपण आता चूल पेटवून घेतलेली आहे आणि एक भाकरी आपली आता बनायची झालेली आहे. तर आपण आता साऱ्या भाकरी बनवून घेऊया. तर आपल्याला सर्वांसाठी 10 ते 15 भाकरी आपल्याला बनवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याकडं 2 कुत्रे आहेत, कुत्र्यांसाठी काही भाकरी बनवायच्या आहेत. सर्वांसाठी आपण आता भाकरी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने, आणि पाऊस असल्यामुळं ओले लाकडं आहेत ते विझत आहेत बार बार. तर पहा वरची भाकरी थोडीशी पचली का लगेच आपण हारावरती भाकरी खाली भाजून घेत असतो आणि दुसरी भाकरी लगेच तव्यावरती टाकत असतो. आणि एक भाकरी वर भाजायचं चालू आहे, दुसरी भाकरी खाली हारावरती भाजायचं चालू आहे आणि तिसरी भाकरी लगेच आपण मळून घ्यायची आहेत. म्हणजे भाकरी बनवण्यासाठी आपल्याला जास्त काय वेळ लागत नाही, म्हणजे अर्ध्या घंट्यामध्ये आपल्या 15 ते 20 भाकरी करून तयार होतात. तर मला जास्त वेळ चुलीवरती भाकरी बनवायला लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व भाकरी बनवून घेऊया. तर गरमागरम बाजरीच्या भाकरी एकदम कुरकुरीत लागतात, कारण की एकदम पापड 2 भागामध्ये तयार होतात ह्या भाकरी आणि गरमागरम खायला खूप छान लागतात. आणि अशा पद्धतीने आपण आता बाजरीच्या भाकरी बनवत असतो. तर अशाच पद्धतीने आपण आता राहिलेल्या भाकरी करून घेऊया. तर चुलीवर स्वयंपाक बनवायला पहिल्यापासूनच मला आवडतं, त्यामुळं मग मी गॅसचा जास्त वापर करत नाही, चुलीचा जास्त वापर करते आणि जुन्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने मी स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करत असते आणि यातच मला छान वाटतं, त्यामुळं मी असं प्रयोग करत असते.
तू आला गावातून? इकडं बघ. काय केलं बाबा इतके वेळ गावात? हो काय केलं बाबा? काय आणलंय?
हा वडापाव दे आईला एक दे, दादाला एक दे.
काय आणलं? आता सगळे जेवते मग थोड्या वेळाने खाऊ.
नाही खाऊ दे. तुम्ही काय इकडे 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 आत बसा.
आता जेवायच्या टायमाला काय खात तू? वडापाव खात. गावातून वडापाव आणला? तिखट नाही का? तिखट <laughs> लयच आवडलाय वडापाव. तर आपल्या आता भाकरी झालेल्या आहेत एवढ्या.